नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आलेलो आहोत महेश पगार, राहणार सुभाषनगर, तालुका देवळा यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. तर त्यांनी आपल्या यशोदा कंपनीची एफ सातशे आठ या वाहनाची लागवड केलेली. तर त्यांनी आपल्या वाहनाची लागवड करून त्यांना कसा अनुभव आला ते त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या एकदा आपल्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, माझा परिचय महेश रामदास पगार, राहणार सुभाषनगर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्वद एकवीस नव्याण्णव त्रेचाळीस चौऱ्याऐंशी.
तर आपण आपल्या यशोदा हायब्रिड सीड्स या कंपनीची एफ सातशे आठ या वाहनाची लागवड केलेली.
हो,
तर किती किलो बियाणं वापरलेलं तुम्ही?
आपण पाच किलो बियाणे टाकतो.
पाच किलो बियाणं टाकलेलं. तर त्याची उगवण क्षमता तुम्हाला कशी वाटली?
उगवण क्षमता नव्वद टक्के आहे.
नव्वद टक्के अशी उगवण क्षमता त्यांना आलेली आहे. तर त्यानंतर कांद्याचा कलर कसा वाटला तुम्हाला?
कांदा कांद्याचा कलर मस्त आहे, गुलाबी, आणि पत्ती पण चांगली.
पत्ती पण अशी चांगली, साठवणुकीसाठी योग्य असा कांदा आहे.
हो,
तर प्रतिकारक शक्ती या वाहनाची तुम्हाला कशी वाटली?
चांगली.
तर चांगली अशी रोग प्रतिकारक शक्ती एफ सातशे आठची, आणि नक्कीच तुम्हाला स्प्रे कमी लागलेला असणार आहे.
हो,
तर या ठिकाणी हा या वर्षी नक्कीच खर्च दादांचा कमी झालाय.
हो.
आणि तुम्ही साधारण किती दिवस झाले साठवण करून?
साधारण तरी दीड एक महिना झाला.
दीड महिना असं झालेला आहे. आणि कोणत्याही प्रकारची काजळी अजिबात पकडलेली नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, कोणत्याही प्रकारची काजळी अजिबात पकडलेली नाही.
हो
आणि पत्ती चांगली असल्यामुळे साठवणुकीस योग्य असा हा एफ सातशे आठ असा हा कांदा आहे. कांदा काढणीनंतर आकर्षक असा गुलाबी रंगाचा कांदा आलेला आहे.
हो, वजन चांगल्यापैकी वजन आहे.
आणि वजन कसं वाटलं याचं? वजनदार असा कांदा आहे. एक साधारण एक शंभर ते एकशे दहा ग्रॅमचा कांदा मिळालेला आहे.
हो,
आणि दुसरं म्हणजे एकरी किती उत्पन्न मिळालं तुम्हाला? किती ट्रॅक्टर उत्पन्न मिळालं?
एकरी साठ ट्रॉले उत्पन्न भेटलं मला.
साठ ट्रॉली असं उत्पन्न, चांगल्या अशा प्रकारचं उत्पन्न भेटलेलं आहे दादा. तुम्ही आपल्या दुसऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता या वाहनाबद्दल?
या वाणाबद्दल वाण चांगलं आहे, शेतकऱ्यांनी एकदा वापरून पाहावा आणि वाण चांगल्यापैकी ॲव्हरेज आहे आणि क्वालिटी आहे आणि चांगलं आहे, उत्तम बियाणे.
तर एक चांगल्या अशा प्रकारचा अनुभव आपल्या शेतकरी बांधवांना दादांनी दिलेला आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांना एकच विनंती की Yashoda हायब्रिड सीड्स या कंपनीची एफ सातशे आठ या वाहनाची लागवड. धन्यवाद. तर एक चांगल्या अशा प्रकारचा अनुभव दादांनी आपल्याला शेतकरी बांधवांना नक्कीच आता फायदा होईल असं सांगितलेलं आहे. आणि माझी शेतकरी बांधवांना एकच विनंती की एफ सातशे आठ या वाहनाची लागवड करून पाहावी. धन्यवाद.
धन्यवाद.